आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असते, कारण मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. वर्षामध्ये आपण अन्नपूर्णा जयंती जी आहे ती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी करत असतो. आणि बघा, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जर आपल्या घरावर असेल तर आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची वृद्धी होते आणि अन्नधान्याची कमतरता आपल्याला भासत नाही. आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी ऐश्वर्य नांदते आणि आपल्या घरामध्ये नेहमी बरकत राहते. बघा, प्रत्येक मुलीचं लग्न होताना जेव्हा मुलगी माहेरहून सासरी जाते तेव्हा तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही दिली जाते. याचा अर्थ असा असतो की मुलीच्या सासरी नेहमी तिच्या संसारामध्ये माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद तिला लाभावा, माता लक्ष्मीने नेहमी तिच्या घरामध्ये वास करावा. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती प्रत्येक मुलीला सासरी जाताना दिली जाते. तर बघा, या मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्याला अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेचं पूजन करायचं आहे आणि त्याचबरोबर अवश्य एक वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. ती कशी करायची आहे, कधी करायची आहे, योग्य वेळ कोणती हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर उद्या रविवारी उदय तिथीनुसार ही पौर्णिमा उद्या असणार आहे. म्हणजे आपल्याला अन्नपूर्णेचं पूजन उद्या रविवारी करायचं आहे आणि ते कशा प्रकारे करायचं आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, अन्नपूर्णा माता म्हणजेच पार्वतीचं रूप आहे. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष पौर्णिमेला माता पार्वतीने अन्नपूर्णा मातेचं रूप धारण केलेलं आणि ती प्रकट झाली होती. त्यामुळे या मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेचं म्हणजेच पार्वती मातेचं पूजन हे करायचं असतं. आता उद्या रविवारी मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा मातेचं पूजन तर करायचं आहे, याशिवाय तुमचा ओटा किचनचा जो आहे तो स्वच्छ करा, संपूर्ण स्वयंपाकघर हे स्वच्छ करा, गॅसची स्वच्छता करा आणि उद्या आपल्याला गॅसचं पूजन करायचं आहे. हळद कुंकू वाहून गॅसचं पूजन करा, फूल वाहायचं आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य असेल तर अवश्य तुम्ही खिरीचा नैवेद्य करा, तांदळाची, रव्याची किंवा शेवयाची खीर तुम्ही बनवू शकता. काही शक्य नसेल तर दूध साखरेचा किंवा साखरेचा तरी नैवेद्य आपल्याला गॅसला दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे गॅसचं देखील पूजन करायचं आहे.
त्याचबरोबर उद्या मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठून देवांची नित्य देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, मुख्य दरवाजासमोर एक दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जो आपला गॅस ओटा असतो तिथे अवश्य एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर आपण अशा प्रकारे मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी एक दिवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये म्हणजेच किचन ओट्यावर गॅसच्या शेजारी जर प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची बरकत राहते. त्या घरामध्ये नेहमी ऐश्वर्य वैभव नांदते. माता लक्ष्मीचा अखंड वास त्या घरामध्ये राहतो आणि अन्नधान्याची कमतरता किंवा कोणत्याच गोष्टीची कमतरता त्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळे बघा, मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी म्हणजेच उद्या सकाळी रविवारी आपल्याला न विसरता एक जो दिवा आहे तो आपल्या किचनमध्ये गॅसजवळ लावायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या चुली शेजारी अशा प्रकारे दिवा जो आहे एक लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही कशाचा लावायचा, तर एकतर तुम्ही मातीची पणती घ्या किंवा मग पिठाचा दिवा जो आहे तो लावा. पिठाचा दिवा बनवणार असाल तर त्यामध्ये मीठ टाकू नका, फक्त तुम्हाला बिनमिठाचा असा गव्हाच्या कणकेचा दिवा बनवून तो प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही मातीची पणती जी आहे ती वापरू शकता. या दिव्यामध्ये तूप वापरा शक्यतो, गाईचं तूप असेल तर खूप छान, नसेल तर तुम्ही घरातलं कोणतंही तूप वापरू शकता. त्याचबरोबर उद्या आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी अवश्य खिरीचा नैवेद्य बनवायचा आहे. तुम्ही तांदळाची किंवा मग रव्याची, शेवयांची किंवा साबुदाण्याची खीर करून ती अन्नपूर्णा मातेला नैवेद्य स्वरूपात दाखवायची आहे, माता लक्ष्मीला नैवेद्य स्वरूपात दाखवायची आहे. त्याचबरोबर आपल्या गॅसला देखील हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. खीर बनवणं शक्य नसेल तर दूध साखरेचा नैवेद्य तरी आपल्याला अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेला, लक्ष्मी मातेला आणि आपल्या गॅसला दाखवायचा आहे. गॅस म्हणजेच आपण ज्यावरती अन्न शिजवतो तर त्या गॅसला, आपल्या चुलीला अशा प्रकारे नैवेद्य दाखवायचा आहे. उद्या मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी अवश्य तुम्हाला अन्नदान हे करायचं आहे. यथाशक्ती तुम्ही काहीही अन्नदान करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही हे अन्नदान करू शकता, अन्नधान्याचं दान करू शकता किंवा तुम्ही केळी तरी दान करायचीच आहे. एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही हे दान करू शकता. अन्नदानाला उद्या मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे बघा, गरजू व्यक्तींना तुम्ही अवश्य अन्नदान हे करायचे.
उद्या आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही आहे. उद्या आपल्याला सात्विक जेवण घरामध्ये बनवायचं आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला काळे कपडे देखील घालायचे नाही आहेत. शक्यतो आपल्याला पिवळे किंवा गुलाबी अशा प्रकारचे कपडे घालायचे आहेत. हिरवा कलर तुम्ही घालू शकता, पण काळे किंवा भडक रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाही आहेत. आता बघूया अन्नपूर्णा मातेला आपल्याला कुठली वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, तुम्ही उद्या अन्नपूर्णा मातेला दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने स्नान घालायचे आहे आणि ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवती अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, आपल्याला उपाय करण्यासाठी एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा एखादी तुम्ही डिश घ्या, त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मध्ये चार बिंदू द्या, बाजूने दोन उभ्या रेषा स्वस्तिकच्या बाजूला द्यायला विसरू नका. त्यावरती थोडेसे अक्षता टाकायचे आहेत तुम्हाला आणि त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे तुम्हाला किंवा छोटीशी डिश घ्या तुम्ही आणि त्यामध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू टाकून अक्षता तयार करायच्या आहेत. हळद जास्त असावी त्या तांदळामध्ये. तर अशा पिवळ्या अक्षता तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहेत. थोडंसं कुंकू टाका, जास्त हळद टाका आणि असे पिवळे तांदूळ किंवा अक्षता ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत. एक वाटी घ्या छोटी किंवा छोटी डिश घ्या आणि ती डिश त्या स्वस्तिकवर ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला असे हे पिवळे तांदूळ जे आहेत ते ठेवायचे आहे. आणि त्यानंतर अभिषेक केलेली जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती स्वच्छ कोरडी करून त्या पिवळ्या तांदळांवरती आपल्याला ठेवायची आहे. आता बघा, एका दुसऱ्या ताटामध्ये अजून थोडे तांदूळ घ्या, त्यामध्ये हळद कुंकू थोडंसं टाका, खूप जास्त टाकण्याची गरज नाही. आणि त्यानंतर आपल्या उजव्या मुठीने जेवढे मुठीमध्ये मावतील तेवढे तांदूळ घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपल्याला अशा प्रकारे ते अर्पण करायचे आहेत. आणि ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवते अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ते तांदूळ जे आहे उजव्या मुठीने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचे. अशा प्रकारे पाच मुठी, सात मुठी किंवा अकरा मुठी तांदूळ तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. चांगल्या लवंगा घ्या, चांगलं फूल असायला पाहिजे. आणि एक एक लवंग आपल्याला हे तांदूळ अर्पण केल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला अर्पण करायचे आहे.
आणि प्रत्येक लवंग मातेला अर्पण करत असताना ओम ह्रीम श्रीम क्लीम भगवते अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकराही लवंगा तुम्हाला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायच्या आहेत. आणि ते आपण अर्पण केलेले तांदूळ किंवा ज्या लवंग आहेत ते त्या ताम्हणामध्ये तसंच तुम्हाला उद्या दिवसभर ठेवायचे आहे. आता बघा, तुम्ही अशा प्रकारे तुमच्या किचन ओट्यावरती हे अर्पण करू शकता तांदूळ आणि लवंग, किंवा तुमच्या देवघरामध्ये देखील तुम्ही हे अर्पण करू शकता. जर तुम्ही किचन ओट्यावर अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेचं पूजन करून या वस्तू अर्पण करणार असाल तर गॅसचं देखील पूजन आपल्याला करायचंच आहे, पण आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे पणती किंवा पिठाचा दिवा तुम्ही लावू शकता आणि त्यानंतर तुम्हाला हे सा साहित्य जे मी सांगितलेलं आहे या दोन वस्तू ते अर्पण करायचं आहे. आणि गॅस ओट्यावर जर तुम्ही हा उपाय केला तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिथून हलवायची नाही आहे. एक दोन तास आपल्याला ती तिथेच ठेवायची, नंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. पण जे तांदूळ आणि लवंग आहे ते तसेच दिवसभर ठेवायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी तुम्हाला जे अर्पण केलेले तांदूळ आहेत आपण ते तुम्ही पुन्हा वापरायला घेऊ शकता. त्याची तुम्ही खीर करून खा. तुम्ही सोमवारी याची थोड्याशा तांदूळाची खीर बनवू शकता, बाकीचे तांदूळ तुम्ही वापरात घेऊ शकता. आणि जे पिवळे तांदूळ आपण वाटीमध्ये किंवा छोट्या डिशमध्ये ठेवलेले आणि त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली ते तसेच आपल्याला ठेवायचे आहेत. आणि तुम्ही नंतर काही दिवसांनी एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी ते आपल्याला बदलायचे आहेत. आधीचे जे पिवळे तांदूळ आहेत ते तुम्ही घरातील जे झाडं आहेत त्यांना तुम्ही अर्पण करू शकता किंवा पाण्यात विसर्जित करू शकता. फक्त तुळशीला ते टाकायचे नाहीत. आणि तुम्ही पुन्हा दुसऱ्या अक्षता किंवा तांदूळ त्यामध्ये भरून पुन्हा अन्नपूर्णा माता देवघरामध्ये स्थापित करू शकता. आणि ज्या लवंग आहेत तर त्या लवंगा तुम्ही रोज एक खाऊ शकता किंवा त्या लवंगा ज्या आहेत ती एक एक करून आपल्याला रोज देवपूजा करताना कापूरसोबत जाळायचे आहे. सकाळी जाळा किंवा संध्याकाळी जाळा. तर बघा, अवश्य सगळ्यांनी हा उपाय करा. अत्यंत सोपा उपाय आहे आणि वर्षातून एकदाच करण्यासारखा हा उपाय आहे. फक्त मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच उद्या आपल्याला रविवारी हा करता येणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी अन्नपूर्णा मातेला या दोन वस्तू अर्पण करा. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यांचा वास राहतो. अखंड कृपा आपल्यावर अन्नपूर्णा मातेची राहते. त्यामुळे सर्वांनी हा उपाय उद्या मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी सकाळी करायचा आहे.
आता हा उपाय घरातील महिलांनी शक्यतो करायचा आहे. जर घरातील महिलेला हा उपाय करणं शक्य नसेल तर घरातील पुरुषांनी किंवा इतर सदस्यांनी केला तरीही चालेल. तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या रविवारी मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी हा उपाय करता येईल.